Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर तालुका काँग्रेस कमिटीची विधानसभा आढावा बैठक संपन्न. दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी महत्वाची तालुकास्तरीय बैठक उदगीर तालुका काँग्रेसचे तालुकाध्यक्ष श्री कल्याण पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बाजार समिती येथे आयोजित करण्यात आली होती. लातूर लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाने मिळवलेल्या यशाबद्दल काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचा अभिनंदनाचा ठराव मांडण्यात आला व उदगीर विधानसभा मतदारसंघ काँग्रेस पक्षाला सोडवून घेण्यात यावा. हा ठराव किसान काँग्रेसचे तालुकाध्यक्ष श्री नाना ढगे यांनी मांडला व या ठरावास श्रीनिवास एकुरकेकर यांनी अनुमोदन दिले. या ठरावास सर्वांनी पाठिंबा दिला. यावेळी महिला काँग्रेसच्या अध्यक्षा शिलाताई पाटील, महिला काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस उषाताई कांबळे, शहराध्यक्ष मंजूर पठाण, उपसभापती प्रीती भोसले, चंद्रप्रकाश खटके, संतोष बिरादार, दत्ता सुरनर, संतोष वळसणे, आलिम पाटील, संजय पवार, ज्ञानोबा गोडभरले, श्रीनिवास एकुरकेकर, लक्ष्मण नारगोडे, पंडित नाना ढगे, बबन धनबा, डॉक्टर सोनकांबळे, आशिष पाटील राजूरकर, नितीन गुंडरे, शिवराज पाटील, भगवान बच्चेवार, विपिन जाधव, विलास शिंदे, महबूब शेख, श्रीकांत पाटील, फैयाज डांगे, सोनू पिंपरे, कनिष्क शिंदे, परमेश्वर अडगुलवाड, माधव कांबळे, प्रीतम गोखले, सांगवीकर गुंडाजी, मंगेश कुमार हेरकर, राजेश्वर भाटे, बाळासाहेब जाधव यासह अनेक जण उपस्थित होते. यावेळी सर्व फ्रंटल संघटनेचे पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.